अच्छा, पंचवीसशे रुपयाला. दोनशे वीस ए
आएंगे सिक्स फिफ्टी है, सेवन फिफ्टी।
स्टार्टिंग है कुर्तीज़ की।
कुर्तीचे साडेचारशे रुपये.
तो में आएगी प्लेन
सातशे रुपयाला आहे प्लेन. बाराशे आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट दोन हजार रुपयाला. पंधराशे रुपयाचं आहे, डिस्काउंट करून बाराशे रुपयाला.
सिल्क में आता है, कॉटन सिल्क में होता है.
अच्छा, मसराज सिल्क
हाँ, कॉटन साड़ी आएगी ये बाईस।
सहाशे रुपयाला. अरे सुंदर साडी आहे. अच्छा, दीडशे रुपयाला. अच्छा, साडेतीन हजाराची आहे. साडेपाचशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी आहे ना पुण्यामध्ये आहे ना वानवाडीमध्ये संविधान चौक आहे, त्या संविधान चौकच्या बाजूलाच आहे ना ऑक्सफोर्ड विलेज आहे आणि त्या ऑक्सफोर्ड विलेजच्या गेटलाच आहे ना एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये आहे ना हॅन्डलूम फॅब्स आहे ना हे एक्झिबिशन चालू आहे. हे पूर्ण ना एक महिन्याचं आहे, सकाळी अकरा ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. तर चला मग सुरुवात करूया हँडलूम फॅबचा. आणि खूपच भव्य असं एक्झिबिशन आहे. एकूण टोटल इकडे आहे ना तुम्हाला सत्तर ते ऐंशी स्टॉल बघायला मिळतील. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, पहिलेच मातीचे आहेत ना सगळे भांडी आहेत. आणि हे बघा, हे समोरच आहे ना संविधान चौक आहे. हा संविधान चौकच्या बरोबर बाजूला हे मैदान आहे आणि या मैदानामध्ये हे एक्झिबिशन चालू आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला कोणते कोणते स्टॉल बघायला मिळतात आहे. हे बघा, इकडे हे मातीचे आहेत. हे बघा, या साईडला पण मातीच्या. ज्या स्टॉलवरती आपल्याला व्यक्ती दिसेल तर आपण त्याचे प्राइस काढूया आणि जिकडे आपल्याला नाही दिसणार तर तिकडे मी तुम्हाला फक्त आहे ना स्टॉल दाखवेल की हा हा स्टॉल आहे इकडे. हे बघा, या साईडला पण आता एक कोणच नाहीये. तर आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन हे बघा, हे असं भव्य दिव्य असं हे एक्झिबिशन आहे. हे बघू शकता. हे बघा, इकडे आता हे लाकडाचं आहे पूर्ण. हे बघा, या साईडला कार्पेटचं आहे. ते बघा, पहिले आपण लाकडापासून सुरुवात करूया. हे बघा, ही मस्त चेअर आहे लाकडाची. दादा, काय प्राइस आहे याची लाकडाची चेअरची? हा दादा, याची काय प्राइस आहे? हे बघा, येतात एकदम. कोण
पचास। बोलिए सर.
काय प्राइस आहे याची दादा?
ये पच्चीस सौ रुपये का है.
अच्छा, पंचवीसशे रुपयाला. याची दादा?
ये फाइव थाउजेंड की है, सेवन थाउजेंड की.
अच्छा, पाच हजार, सात हजार. आणि हा छोटासा सेट हा
ये सेट पाँच हज़ार रुपये का, फाइव थाउजेंड का.
पाच हजाराचा आहे ना, तीनचा सेट आहे.
हाँ, तीन का आएगा. वो सात हज़ार रुपये का और एक सेट वो रखा, वो भी सात का है.
अच्छा, हा सात हजाराचा आहे आणि हा पण सात हजाराचा आहे.
देखो कोई चीज़ नहीं चाहिए आपको, थोड़ा बहुत रेडो में तो कर देंगे.
हे बघा, सगळं असं इकडे. तो पाळणा कसा आहे?
पूरा ट्वेंटी फाइव थाउजेंड का, ट्वेंटी एट थाउजेंड का.
अच्छा, पंचवीस हजार. आणि तो बाजूचा मोठा आहे तो अठ्ठावीस हजार. इकडे पॉट बघू शकतो. हे पॉटची काय सुरुवात आहे? स्टार्टिंग काय प्राइस आहे? स्टार्टिंग काय प्राइस आहे?
जी जी
सुरुवात काय इसका प्राइस का?
शुरुआत सात हज़ार रुपये से है.
सात हजार पासून सुरुवात आहे.
हाँ, सात हज़ार का, पाँच हज़ार, चार हज़ार, तीन हज़ार हिसाब में.
अच्छा, तीन हजार, चार हजार, पाच हजार, सात हजार अशा प्राइस मध्ये आहेत पॉट आहेत.
हाँ, बढ़िया
ठीक आहे.
अच्छा, हे अँटिकमध्ये आहेत ना, हे बघा, इकडे बघू शकतात. हे कसे लाटणे कसे आहेत?
सौ रुपये का,
शंभर रुपये. हे वाले मोठे दोनशे रुपये.
दो सौ रुपये,
हे कसं आहे?
पाँच सौ रुपये,
पाचशे रुपये.
पाँच सौ चार सौ हो जाएगा।
अच्छा, पाचशे चारशे पर्यंत देतील ते. हे पण कितीला आहे ते?
सौ रुपये का है,
शंभर रुपयाला आहे. आणि हे चमचे?
सौ का है ये, पचास का है।
अच्छा, हे पन्नास शंभर अशा प्राईजमध्ये. ठीक आहे, चालेल. या साईडला कार्पेट आहे. आता आपण कार्पेटची प्राइस बघूया, कारण की छोट्या कार्पेटची आपण प्राइस बघूया जे पाय पुसण्यासाठी आहे. दादा, हे कसे आहे? हे हाफ चंद्रसारखं आहे, कितीला एक? दोनशे वीस. हे वालं
टू हंड्रेड, टू सिक्सटी का है, टू
दोनशे रुपये. आणि हे दोनशे साठ ते दोनशे पंचवीस,
फोर फिफ्टी का पड़ा है।
साडेचारशे. हे वालं बाराशे.
ये वाला बारह सौ।
हे बघा, इकडे हे प्रोडक्ट आहे मसाजचे. त्या साईडला आपण बघू शकतो तिकडे सगळे रोस्टेड आहे, हे बघा, ते मुखवास आहेत तिकडे पण. हे मला वाटतं, अच्छा, हे खटमलसाठी आहेत ना, कॉक्रोच.
हो,
आणि कितीला आहे?
वो टू फिफ्टी का है,
अडीचशे रुपयाला आहे. दोनशे एम एल आहे का हे?
कौन सा?
बघा, इकडे हे मला वाटतं किचन बनवून देतात आहे ना, किचन बनवून देतात ना. काय प्राइस आहे किचनची?
अल्फाबेटवर आहे ती.
अच्छा, अल्फाबेटवर आहे.
चाळीस रुपयाला एक अक्षर आहे, एक अक्षर.
चाळीस रुपयाला एक अक्षर आहे.
ते पूर्ण पितळेचे आहे बघा ना,
अच्छा, पितळच आहे ते.
पूर्ण हाताने बनवायला लागतात.
मग या नावाचं कितीला आहे?
दोनशे रुपये, पाच अक्षरचे दोनशे रुपये.
अच्छा, पाच अक्षरशे दोनशे रुपयाला. पितळ आहे ना हे?
हे बघा, हे सगळे राखी वगैरे आहे आपल्याकडे नवीन.
ती पण पितळीचीच आहे का राखी?
हां, क्वालिटी बघा ना.
कितीला आहे राखी?
ती शंभर रुपये एक्स्ट्रा आहे राखीची.
अच्छा, म्हणजे पाचशे रुपये,
नाही, हे दोनशेचे नाव आहे आणि शंभर रुपये एक्स्ट्रा आहे. तीनशे तीनशेपर्यंत बघ.
तीनशे रुपये. अच्छा, तीनशे रुपये.
क्वालिटी चांगली आहे. हे बघा, काही रुद्राक्ष कलर जात नाही, काही नाही.
हे कितीला आहे?
Two fifty.
अडीचशे रुपये. ठीक आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो एक बुक फेअरचं आहे इकडे. आणि इकडे बघा हे लोणचाचं आहे. प्रत्येक तुम्हाला स्टॉल दाखवत आहे, त्या स्टॉलवरती आपल्याला माणूस दिसतोय, तिकडे आपण प्राइस काढतोय. हे बघा, हे असं हा एक रो आहे, हा मधला रो आहे आणि तो एक शेवटचा रो आहे. हे बघा, आता या साईडला आपण बघू शकतो हे चिकन करीमध्ये आहे.
फिफ्टी है, सिक्स फिफ्टी स्टार्टिंग है। ये सब चिकन वन।
सगळे चिकन करी आहे ना हे?
हाँ जी,
कशी आहे पण, काय प्राइस काय आहे?
स्टार्टिंग जो है सर सिक्स फिफ्टी से हमारे पास है, सिक्स फिफ्टी।
साडेसहाशे. कोणते? कॉटनमध्ये
हाँ, कॉटन में आएंगे सिक्स फिफ्टी है, सेवन फिफ्टी है, इधर एट फिफ्टी है, नाइन फिफ्टी है, थाउजेंड फिफ्टी है, थाउजेंड टू हंड्रेड है,
साडेसातशे. अच्छा, साडेआठशे, साडेनऊशे, हजार पन्नास. आणि शॉर्ट कुर्त्याची काय प्राइस आहे?
एट फिफ्टी आएगा, फुल हैंड वर्क आएगा।
साडेआठशे रुपये.
हाँ,
अच्छा, पूर्ण हँडमेड आहे ते. ही कितीला आहे? ही ऑरेंजची मस्त आहे. ही ही कितीला आहे ऑरेंज?
ये थाउजेंड टू हंड्रेड आएगा डिस्काउंट के बाद।
अच्छा, बाराशे रुपये.
आणि पॅन्ट कितीला आहे त्या?
पैंट सब अलग अलग हैं, सिक्स फिफ्टी है,
साडेसातशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
नहीं तो फोर फिफ्टी है, फाइव फिफ्टी है, इधर सिक्स फिफ्टी है,
अच्छा, हे साडेचारशे, साडेपाचशे, साडेसहाशे. हा कितीला हा कुर्ता?
एट फिफ्टी आएगा।
साडेआठशे रुपये.
ये मैम एट फिफ्टी का
आणि हे बघा या साईडला हे साड्यांचं आहे. रिपीट स्टॉल असेल त्या स्टॉलवरती आपल्याला कोण दिसते तर आपण तो कव्हर करू. हा बघा, हा इकडे हा स्टॉल. हा कोणता आहे?
कश्मीरी कुर्ती का, कश्मीरी कश्मीरी हाँ,
लखनवी कुर्ती. अच्छा, काश्मीरी कुर्ती. सगळे डेमो तर लावलेले आहेस ना तू? काय कुर्तीची प्राइस काय आहे?
फाइव फिफ्टी से स्टार्टिंग है कुर्ती की।
लॉंग कुर्ती साडेपाचशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
ये
हे किती वाले तिकडे?
ये सिक्स फिफ्टी आएगा मॉडल पर।
अच्छा, मोडालवरती साडेसहाशे रुपयाला आहे. आणि शॉर्ट कुर्ती?
ये शॉर्ट कॉटन का आएगा फोर फिफ्टी, मॉडल का फाइव फिफ्टी।
अच्छा, कॉटनमध्ये आहे ना, साडेचारशे रुपये.
हाँ, और ये
आणि मोडालवरती साडेपाचशे. आणि लहान मुलांची कितीला आहेत?
टू फिफ्टी आएगा।
अच्छा, अडीचशे रुपये. पॅन्ट पण आहेत का तुझ्याकडे?
नहीं, पैंट नहीं।
पॅन्ट नाही, सगळी साईज आहेत ना?
हाँ, सारे साइज है।
साईज सगळे आहेत ना, ठीक आहे. हे बघा इकडे आपण बघू शकतोय बाटिकमध्ये. काय दादा काय प्राइस आहे बाटिकची?
सिक्स फिफ्टी है
साडेसहाशे रुपये लॉंग कुर्ती.
लॉन्ग का, शॉर्ट का फोर फिफ्टी है।
आणि अच्छा, शॉर्ट कुर्तीचे साडेचारशे रुपये. आणि हा सेट कितीला आहे?
शर्ट नौ सौ है,
सेट ना पूर्ण नऊशे रुपयाला. आणि हे कसे ते पॅन्ट हे कितीला आहे?
ये भी सिक्स हंड्रेड है।
हे पण सहाशे रुपये. बघा, सगळं बाटिकमध्येच इकडे. आणि हे बघा इकडे आपण बघू शकतो एक खादी कॉटन आहे, दोन पीस पाचशे रुपयाला आहे. बघा खादी कॉटन आहे, दोन पीस पाचशे रुपयाला आहे. है ना कुर्ती ना, दोन पीस पाचशे रुपयाला.
हाँ,
आणि शॉर्ट कुर्ती सेम पाचशेला दोन.
सेम प्राइस।
आणि साईज किती आहेत?
साइज मिल जाए, क्या साइज होंगे?
हा ठीक आहे ठीक आहे, साईज सगळ्या मिळतील ना. आणि हे कितीला आहे? हे काय आहे?
ये फोर फिफ्टी का वन पीस है, आठ सौ के दो।
अच्छा, आठशेला दोन आहे, साडेचारशेला एक आहे. हा बघा हा समोर एक साडीचा आहे. कोणत्या साड्या आहेत रे?
बनारसी साड़ी
अच्छा, बनारसी साड्या आहेत काय? काय प्राइस आहे साड्यांची?
अलग अलग प्राइस की आएगी।
अच्छा, स्टार्टिंग काय प्राइस आहे तुझ्याकडे?
स्टार्टिंग प्राइस सिक्स
किती?
छः सौ।
सातशे रुपये. कोणती आहे सहाशेवाली?
ये आएगी सात सौ वाली ये चेक नीचे।
ही कितीला आहे प्लेनमध्ये?
हाँ, ये सात सौ में आएगी प्लेन।
सातशे रुपयाला आहे प्लेन. ठीक. हा कोणता स्टॉल आहे दादा?
ये सब भागलपुर बिहार का आएगा सर।
अच्छा, भागलपुरी बिहार.
सर हाँ, ऐसा फैब्रिक आएगा।
हे फॅब्रिक आहे ना सगळं? को- कोणतं फॅब्रिक आहे?
ये फैब्रिक सर अजरक आएगा।
काय प्राइस आहे याची?
प्राइस इसका टू एटी मीटर आता है, डिस्काउंट करना टू फिफ्टी आता है।
अच्छा, अडीचशे रुपये मीटर. हे पण सेम अडीचशे रुपये. हां, अच्छा, हे अडीचशे रुपये आहे ना, हे पण आहे अडीचशे रुपये.
हाँ, ये टोटल सेम है।
हे सगळे फॅब्रिक अडीचशे रुपये मीटर आहे. ही साडी कोणती आहे?
ये साड़ी आपको मधुबनी प्रिंट आएगा।
अच्छा, मधुबनी प्रिंट.
सुंदर साडी. काय प्राइस आहे साडीची?
ये सब पंद्रह सौ.
पंधराशे. अच्छा, ही पंधराशेला आहे. विथ ब्लाऊज आहे ना?
हाँ, विद ब्लाउज है.
ही पिवळीवाली पण छान आहे. पिवळीवालीची काय प्राइस आहे?
इनमें से पंद्रह सौ ट्वेंटी परसेंट डिस्काउंट है.
पंधराशेला आहे ती पण, आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट पंधराशेवर.
हाँ.
छान आहे पिवळीवाली पण. मस्त साड्यांचा त्यांनी सेटअप केलेला आहे. हे काय आहे?
ऐसा ये दुपट्टा आएगा.
दुपट्टा आहे का? काय प्राइस आहे दुपट्ट्याची?
ये दुपट्टा प्योर अजरक में आएगा, पैच वर्क, वो बारह से आएगा.
बाराशे रुपये.
हाँ.
प्युअर अजरकमध्ये, पॅचवर्कमध्ये हा. आणि हे ड्रेस सूट कसे आहेत?
ऐसा ड्रेस सभी के अलग है, इसमें हजार हजार से स्टार्टिंग है.
स्टार्टिंग काय प्राइस आहे? अच्छा, हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
फर्स्ट वन हजार.
हे फर्स्टवाला ना, हे हजार रुपयाला. हा थ्री पीस आहे ना पूर्ण?
हाँ, थ्री पीस है.
छान साड्या छान आहे. हे पण मस्त आहे व्हाईटवाली. हे कितीला आहे?
ऐसा नहीं, ऐसे बारह बारह सौ.
सेम बाराशे रुपयाला. कॉटन आहेत ना या?
हाँ, पूरा प्योर कॉटन.
Pure cotton. ह्या कोणत्या कॉटनमध्येच आहे काय?
ये ये सब पूरा फुल प्योर है.
हे किती वाले आहेत या?
नहीं सर, बारह सौ.
बाराशे.
कोई रहेगा सब सेम ही है.
डिस्काउंट करून बाराशे आहे ना ही?
नहीं, पंद्रह सौ रहता है, ट्वेंटी परसेंट डिस्काउंट बारह सौ.
हा तेच, पंधराशे रुपयाला आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून बाराशे. हम्म, सुंदर एकदम कॉटन, प्युअर कॉटन आहे ना हे?
प्योर है.
छान आहे. याच्यामध्ये आपण कलर ऑप्शन बघू शकतो, पॅटर्न बघू शकतो. हे बघा एवढे आहेत. आणि कॉटनच्या नंतर कुठली आहे मग दुसरी तुझ्याकडे साडी? कॉटन नंतर, कॉटनच्या नंतर कुठली दुसरी साडी तुझ्याकडे?
ठीक है. हाँ, कॉटन है. भागे चंदेरी साड़ी आवे છે.
चंदेरी दाखव ना मला एक. ही चंदेरी आहे काय?
ये चंदेरी आएगा, सिल्क आएगा.
चंदेरी सिल्क.
चंदेरी सिल्क.
हम्म, कलर छान आहेत आपण. याची काय प्राइस आहे?
ये पच्चीस सौ, ट्वेंटी परसेंट डिस्काउंट दो हजार.
अच्छा, पंचवीसशेला आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट दोन हजार रुपयाला. ही चंदेरी सिल्क आहे, छान आहे. हा पूर्ण पदर आहे ना?
हाँ, विद ब्लाउज आएगा.
हे विथ ब्लाऊज आहेत ना या? विथ ब्लाऊज आहे. कलर ऑप्शन पण खूप आहे याच्याकडे. चालेल, चल thank you.
ठीक है.
हा एक स्टॉल आहे. कोणत्या साडी आहेत तुझ्याकडे?
बनारसी सिल्क में साड़ी है।
अच्छा, बनारसी सिल्क आहे ना. याच्याकडे आपण पर्स बघूया. हे पर्स कितीला आहे ते?
ये टू हंड्रेड का आएगा सर।
हे दोनशे रुपयाला आहेत ना? हे वाले मोठे हे तीनशे वाले आहेत.
ये थ्री हंड्रेड। Colour combination.
हे बघा. हे काय आहे तिकडे?
ये दुपट्टे आएंगे सर।
दुपट्टे, बनारसी दुपट्टे आहेत ना?
Yes sir.
काय प्राइस आहे याची?
ये पंद्रह सौ का है, डिस्काउंट काट के बारह सौ का आएगा।
अच्छा, पंधराशे रुपयाचं आहे, डिस्काउंट करून बाराशे रुपयाला.
इसमें कलर कॉम्बिनेशन मिल जाएंगे। ये कम रेंज में आएगा, रेशमी जरी में आएगा, थ्री फिफ्टी के रेंज में आएगा।
अच्छा, साडेतीनशे रुपयाला आहे.
ये स्टॉल आएगा, टू फिफ्टी के रेंज में आएगा।
हे स्टॉल आहे अडीचशे रुपयाला. अरे सॉफ्ट आहे एकदम.
हाँ, बिल्कुल सॉफ्ट आएगा।
हे काय आहे?
ये बनारसी दुपट्टे आएंगे प्लेन में वन फिफ्टी।
हां, कितीला आहे बनारसी दुपट्टे? दीडशे रुपये. बनारसी दुपट्टे प्लेनमध्ये दीडशे रुपयाला आहे.
साड़ियाँ आएंगी अलग अलग रेट की।
अच्छा, काय स्टार्टिंग काय प्राईस आहे साडीची?
वन थाउजेंड से स्टार्टिंग है, स्टार्टिंग है।
हजार रुपये. कोणती दाखव हजार रुपयाची?
बारह सौ पचास का है, डिस्काउंट काट के एक हज़ार का है।
अच्छा, बाराशे पन्नासची डिस्काउंट करून हजार रुपयाला आहे.
एक हज़ार, Yes sir.
ही कोणती साडी आहे पण?
ये प्लेन में आएगा, मसराइज सिल्क में आता है, कॉटन सिल्क में होता है।
अच्छा, मसराज सिल्क.
हाँ, कॉटन सिल्क में आता है। ये इसका पल्ला आता है और साड़ी ये आएगी। इसमें कलर्स नहीं है, कलर्स मिल जाएंगे।
छान कलर आहे हा पण.
इसमें देखिए एक कलर ये आएगा, एक कलर ये आएगा। ये देखिए, ये पंद्रह सौ का है, ट्वेंटी परसेंट वेट है, बारह सौ की रेंज में आएगा।
अच्छा, ही बाराशेची साडी आहे, म्हणजे पंधराशेची आहे, आफ्टर डिस्काउंट बाराशे.
ये पूरा टेम्पल डिजाइन पूरी साड़ी में आएगी। इसमें कलर्स चाहिए, कलर्स मिल जाएंगे।
छान साडी आहे बाराशे रुपयाला.
इसमें तीन कलर्स आएंगे।
ओके.
ये देखिए सिल्क जामदानी में आएगा, इसमें भी कलर कौन यस सर, सिल्क जामदानी में आता है, हैंडमेड साड़ियाँ होती हैं।
सिल्क जामदानी.
ये देखिए इसका पल्ला ये आएगा और लो साड़ी ये आएगी। ये बाईस अट्ठारह सौ का है, डिस्काउंट काट के चौदह सौ का पड़ेगा, छोटी में आएगा
अच्छा, अठराशे रुपयाची डिस्काउंट करून चौदाशे रुपयाला.
चौदह सौ। इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको, लाइट में डार्क में दोनों मिल जाएगा।
हे सगळे कलर आहेत ना इकडे?
हाँ डार्क देखिए, लाइट में ये सारे कलर्स आएंगे, डार्क में ये सारे कलर्स आएंगे।
छान.
डार्क में ये भी <coughs> इधर भी कलर्स रखे हुए हैं।
अच्छा,
ये प्लेन में आएगा, मरवरी सिल्क में।
ही कोणती? मरबरी सिल्क.
हाँ, ये पूरा रेशम का वर्क आएगा।
अच्छा, हे रेशमचं वर्क आहे पूर्ण.
हाँ, पूरा रेशम वर्क में आएगा।
काय प्राइस आहे याची?
ये पंद्रह सौ का है, डिस्काउंट काट के बारह सौ का आएगा।
अच्छा, पंधराशे रुपयाची डिस्काउंट करून बाराशे रुपयाला.
कलर्स आएंगे, कलर्स मिल जाएंगे इसमें।
अच्छा, यात कलर पण आहे ना?
हाँ, कलर्स आएंगे इसमें।
ठीक आहे, चालेल. Thank you. चल, thank you. हां,
ठीक है सर, ठीक।
हा बघा, हा एक गाऊनचा स्टॉल आहे.
हाँ सर,
पाहिजे ना? नाही
गाउन वगैरह दिखा दूँ।
गाऊन नाही, फक्त मला प्राईस सांग. काय याची काय गाऊनची प्राईस?
ये सिक्स हंड्रेड का है सर.
हे सहाशे रुपयाला आहेत. अच्छा, सहाशे रुपयाला. याच्यामध्ये एक कलर ऑप्शन. कॉटन आहेत ना सगळे?
हाँ सर, ये भी सिक्स हंड्रेड का है.
हे कितीला आहेत? हे पण सहाशे रुपयाला आहे. एकाड बाजूला. हे कितीला आहेत हे?
ये फाइव हंड्रेड का है, ये डबल एक्सल में सिक्स हंड्रेड.
हे पाचशे रुपयाला आहे. हे पण पाचशे.
हाँ, ये सिक्स हंड्रेड.
आणि हे डबल एक्सेलमध्ये हे सहाशे रुपयाला आहे.
ये four fifty, four fifty, six hundred,
साडेचारशे, सहाशे, हे साडेतीनशे.
थ्री फिफ्टी. हाँ हाँ सर, सिक्स हंड्रेड कप्तान है.
थ्री फोर्थ आहे का हे? अच्छा, थ्री फोर्थ आहे. हे कप्तान आहे सहाशे रुपयाला. आणि प्रत्येकाचा यांनी डेमो असा ठेवलेला आहे. बघा इकडे या साईडला तुम्ही कप्तान बघू शकता. ते बघा, हे कप्तान आहेत. आणि हे बघा, हे मागे ज्या गाऊन आहेत सगळे कलर ऑप्शन आणि सगळे यांनी डिस्प्ले केलेलं आहे. आणि या साईडला पण ह्या कितीच्या आहेत या?
ये सर फाइव हंड्रेड का है.
पाचशे रुपयाच्या आहेत ना या? आणि हे काय लहान मुलींचे आहेत का हे?
ये ये ऊपर शॉर्ट में ये बच्चों का नाइट सूट है.
नाईट सूट कितीला आहे लहान मुलींची?
थ्री फिफ्टी सर, बड़ी साइज है फोर फिफ्टी.
अच्छा, मोठी साईज आहे साडेचारशे आणि छोटी साईज आहे साडेतीनशे.
हाँ हाँ सर,
आणि ते वरती थ्री फोर्थ कितीला आहेत त्या?
थ्री ठीक है.
साडेतीनशे रुपये ना? ठीक आहे, चालेल. चल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे. कोणता स्टॉल आहे आपला?
यही है।
नाही, स्टॉलचं नाव काय?
आ, क्या?
नाम स्टॉल का?
बनारस, बनारसी।
अच्छा, बनारसी. बनारसी सगळ्या सब बनारस का साडी रहेगा ना?
हाँ जी, इधर आ जाइए।
हे बघा, आता याच्याकडे आपण ही बघा. अरे वा, बघा, पार्टीवेअर साडी मस्त.
हम्म, ये देखो।
अरे वा, सुंदर साडी आहे.
हम्म, हाँ पता है।
हा पूर्ण पदर आहे, ही पूर्ण साडी आहे.
हम्म,
ही बघा, सॉलिड भरलेली साडी आहे ही.
ये ब्लाउज प्लेन आता है।
याचा ब्लाऊज कसा आहे? अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे. काय प्राइस आहे साडीची?
ये six thousand five hundred, six thousand five hundred.
किती? अच्छा, साडेसहा हजार.
हाँ हाँ, ये प्योर बनारसी कतान पे है। और ये देखिए, हम्म, ये देखिए तंचू सिल्क है।
अच्छा, ही प्युअर बनारसी कतान. ही कोणती? तंचुई सिल्क, प्युअर तंचुई.
हम्म, प्योर तंचू है। हम्म,
अच्छा. ह्याची काय प्राइस आहे प्युअर तंचुईची?
ये टेन थाउजेंड, टेन थाउजेंड.
दहा हजार. अच्छा, दहा हजार. आणि काय डिस्काउंट आहे की नाही?
Discount twenty percent,
Twenty percent discount आहे प्रत्येक साडीवरती. सुंदर आहे. दुसरी कोणती आहे? स्टार्टिंग काय साडीची, काय प्राइस आहे?
starting one thousand.
One थाउजंडपासून स्टार्टिंग आहे. अच्छा, दुसरी दाखवू कोणती?
ये दोनों तो सेम वीविंग करके बनाते हैं,
हे विविंग आहे काय?
पीछे एक भी थ्रेड नहीं रहता जी।
सुंदर कलर छान आहे. प्रत्येक साडीमध्ये कलर किती आहेत?
सब में क्या है, छः, हाँ छः सात आठ ऐसे रहते।
दहा बारा दहा बारा कलरचं. अच्छा, आठ नऊ कलर असतात.
और हाँ,
हे कवर आहे.
और दिखाया आपको ये
हे कितीला कवर आहेत?
ये कुशन कवर है।
कुशन कवर कितीला आहे की?
हाँ, वन फिफ्टी का पर पीस चल जाएगा।
अच्छा, दीडशे रुपयाला सिंगल पीस.
हम्म, नहीं नहीं, ये उपाड़ा कतान सिल्क है।
ही कोणती साडी आहे? अच्छा, याला उपाडा कतान सिल्क बोलतात.
ये
छान कॉम्बिनेशन आहे. खाली पदरला निळा कलर दिलेला आहे आणि वरती फुल बॉडीला ऑरेंज कलर दिलेला आहे आणि बॉर्डर पण आपण बघू शकतो, निळी अशी बॉर्डर दिलेली जाडी. खूप सुंदर कलर दिलेला आहे. छान कॉम्बिनेशन आहे कलरचा. काय प्राइस आहे याची?
ये थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड.
अच्छा, साडेतीन हजाराची आहे आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट.
हम्म, जी,
छान छान साड्यांचा कलेक्शन छान आहे याच्याकडे.
ये ड्रेस मटेरियल है।
हे ड्रेस मटेरियल आहे. काय ड्रेस मटेरियलची काय प्राइस आहे?
ये वन थाउजेंड फाइव हंड्रेड.
अच्छा, पंधराशे रुपयाला आहे हा.
जी
मग ड्रेस मटेरियलवरती पण आहे का डिस्काउंट?
नहीं, आफ्टर डिस्काउंट.
आफ्टर डिस्काउंट पंधराशे.
ये सारे कलर्स हैं इसके।
अच्छा, हे कलर आहेत ना एवढे सगळे साडीचे. स्टॉल नंबर काय तुझा?
Forty and fifty.
Forty and fifty.
Ji,
ती येलो कलरची पण साडी छान आहे रे, फर्स्टवाली.
तीच आहे का सेम? ही पिवळी कलरची पण साडी छान आहे.
ये वो
तीच पिवळी कलर आहे पण. अच्छा, दुसरा कलर दाखवता.
हाँ, कलर दूसरा ही आएगा, सेम पैटर्न।
कलर ही कोणती आहे पण साडी?
ये कोटा सिल्क है जी।
कोटा सिल्क आहे.
ये वन थाउजेंड फाइव हंड्रेड है, आपका जैसे वन थाउजेंड टू हंड्रेड.
अच्छा, पंधराशेची साडी आहे आणि आफ्टर डिस्काउंट बाराशे रुपये.
बारह।
छान आहे. हा पदर आहे, पूर्ण साडी प्लेन आहे आणि बॉर्डरला असं आहे. हे बघा, सिम्पल आहे, ऑफिस वेअर आहे, पण पिवळा कलर छान वाटतं.
हाँ, सिंपल ऑफिस है ऑफिस
हा पिवळा कलर आहे, थोडा लाईट कमी असल्यामुळे आहे ना कलर थोडा हे दिसतोय.
और इसमें कलर्स आएंगे।
हा पिस्ता कलर आहे. हा चल, thank you. हा हे बघा, समोर ही खादीच आहे आणि आपण हा बघा, हाही स्टॉल आहे. हा कोणता आहे? कुर्ती आहे ना इकडे?
जयपुरी कुर्ती जी,
अच्छा, हे सगळे जयपुरी कुर्ती आहे ना. हे कसा शॉर्ट टॉप कसा आहे हा?
थ्री फिफ्टी.
साडेतीनशे रुपये. आणि हे long kurti?
Long four fifty है, फाइव हंड्रेड है,
नाम से आपको
अच्छा, four fifty,
five hundred.
four fifty, five hundred. हे कितीला आहे हे?
ये फाइव हंड्रेड आएगा जी.
अच्छा, हे पाचशे रुपयाला आहेत. आणि फोर फिफ्टीवाले कोणते आहेत?
फोर फिफ्टी वाला ये आएगा दूसरा.
साईज कशा? सगळ्या साईज आहेत ना तुझ्याकडे?
सब साइज है, साइज बाय साइज पे आएगा. ये फोर फिफ्टी वाला
साडेचारशे रुपयावाले ना. आणि हा सेट कसा आहे?
नाइन हंड्रेड आएगा सेट.
नऊशे रुपयाला सेट आहे.
बाकी नाइटी चाहिए नाइटी भी है, सेपरेट पैंट चाहिए सेपरेट पजामे भी है.
अच्छा, नाईटी कितीला आहे?
नाइटी थ्री फिफ्टी है, फोर हंड्रेड है, दो रेंज चार.
अच्छा, दोन रेंजमध्ये, साडेतीनशे, चारशे. एक दाखवशील मला? ही कितीवाली दाखवतेस?
ये फोर फिफ्टी
अच्छा, साडेचारशेवाली.
जयपुरी नाइटी है, एक प्रिंट.
ही जयपुरी आहे काय?
हाँ जी,
याचा कलर विलर काय जाणार नाही ना?
no shrink no colour fade, colour print की फुल गारंटी है.
अच्छा, कलरची पूर्ण गॅरंटी आहे.
मशीन वॉश हैंड वॉश दोनों कर सकते जी.
दोन्ही म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे. छान आहे, कलर मस्त आहे याचा. आणि पॅन्टची काय प्राईज आहे?
Pant three fifty.
अच्छा, साडेतीनशे.
हाँ
हे आहेत ना पॅन्ट?
जी,
चालेल. हे बघा, इथं हँडलूम खादी टॉप आहे. एक पीस घेतला तर तीनशे रुपयाला आणि दोन पीस घेतले तर पाचशे रुपयाला आहे. खादी पॅन्ट तीनशे रुपयाला आहे. आम्ही असा डिस्प्ले तुम्हाला करून दाखवतोय. पूर्ण यांनी चार्टच दिलेला आहे इकडे प्राईसचा. आणि या साईडला बॅग आहेत, या साईडला बॅग आहे. बघा, या बॅग कलकत्ता बॅग आहेत ना या? कलकत्ता बॅग आहे ना या?
कोणती बॅग आहे रे बाबा?
कोणती बॅग आहे रे दादा?
कलकत्ता बैग है सर.
कलकत्ता बॅग आहे ना या? काय प्राईस आहे याची?
ये वाला फाइव फिफ्टी का रहेगा सर.
साडेपाचशे. ही वाली
ये वाला रहेगा फाइव हंड्रेड का रहेगा सर.
पाचशे रुपये.
हम्म, हे सगळे कलकत्ता बॅग आहेत, चांगले बॅग आहेत. हे कितीला आहे?
ये वाला आएगा लेदर का, ये ये वाला सॉफ्ट लेदर का है।
सॉफ्ट लेदर आहे. कितीला आहे?
जी जी, कानपुर का है ये। ये वाला सिक्स हंड्रेड का आएगा।
सहाशे रुपये. हे कसे पाऊच आहे?
जी जी, हंड्रेड पीस का रहेगा सर।
शंभर रुपयाला पाऊच आहे.
ये वाला डेढ़ सौ रुपये का है।
हे दीडशे रुपयाला आहे.
ये वाला जेंट्स वॉलेट है हमारे पास, थ्री फिफ्टी का रहेगा जेंट्स वॉलेट।
अच्छा, साडेतीनशे रुपये स्टार्टिंग प्राईस आहे ना जेंट्सवाले.
जी जी, मैं आपको साइड पर्स मिल जाएगा,
आणि हे स्लिंग विथ स्लिंग कितीला आहे?
आठ सौ रुपये का रहेगा, आठ सौ।
किती? आठशे रुपयाला.
जी जी।
हे कितीला द्या?
ये ये वाला एटी रुपीज़ का रहेगा सर।
ऐंशी रुपये.
जी।
ऐंशी. हे पण दोनशे वीस.
ये वाला दो सौ बीस का रहेगा सर। इसमें हमारे पास बड़ा बैग चाहिए, बड़ा बैग मिल जाएगा।
अरे सुंदर आहे ही पण बॅग रे. काय प्राईस आहे याची?
ये रहेगा बारह सौ पचास। ये सब प्योर प्योर लेदर के ऊपर हाथ से काम किया जाएगा।
बाराशे पन्नास. अच्छा, प्युअर लेदरवरती हाताने काम केलेले वरती, हँडमेड आहे पूर्ण ही बॅग.
जी जी, हैंडमेड के काम। जी।
ती दाखव, ती मोठी झोला झोला. हा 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 दाखव. हा कितीला आहे?
ये वाला अठारह सौ रुपये का, ट्वेंटी परसेंट कम हो जाएगा।
अठराशे. अच्छा, कमी होईल ना प्राईस?
हाँ, ट्वेंटी परसेंट कम।
ते बघा, ते पण छान आहे. ते दाखव, ते पण मस्त आहे. ते कृष्णाची दाखव, ती कृष्णाची. हां हां ती पण दाखव, छान आहे, सुंदर. ह्याची काय प्राईस आहे?
ये वाला सिक्स फिफ्टी का रहेगा सर।
अच्छा, साडेसहाशे.
जी,
राधाकृष्ण आहे, मस्त आहे. जय श्रीकृष्ण.
क्वालिटी बहुत अच्छा है।
ही पण एक छान आहे. कॉलेजमध्ये बोला किंवा असं ऑफिस वेअरमध्ये बोला, स्लिंग आहे. कितीला आहे ही?
ये वाला रहेगा बारह सौ रुपये का सर।
अच्छा, बाराशे रुपयाला. ठीक आहे, thank you. Stall number काय तुझा?
चौबीस सौ।
चोवीस आहे ना?
जी।
हे बघा, इकडे आहे चप्पलचा. राजस्थान चप्पल आहे ना दादा?
पंजाबी मोजड़ी सर, पंजाबी मोजड़ी।
कुठं? अच्छा, हे सगळे पंजाबी मोजडी आहे.
जी हाँ, ये ओपन्स में आएगा सर।
अरे वा, सुंदर. हा, हे ओपन्समध्ये.
ये ऐसा म्यूल्स टाइप में आता ही है, पीछे से स्ट्राइप रहता है।
ओके,
और इसमें अगर आपको मोजड़ी में चाहिए तो मोजड़ी में भी अलग अलग वैरायटी है। मैं आपको लेदर में आएगा, ये फाइव फिफ्टी है सर।
याची काय प्राईस आहे? साडेपाचशे.
जी, ये सिक्स फिफ्टी से स्टार्ट होती है, थाउजेंड प्लस तक के रहती है।
अच्छा, साडेसहाशे स्टार्टिंग आहे ते थाउजंड प्लस आहे.
जी हाँ सर, इसमें भी लेदर में, एम्ब्रॉयडरी में, कढ़ाई वर्क में।
हे कितीला द्या?
ये सर सिक्स फिफ्टी में ये कॉटन फैब्रिक में आता है ये।
अच्छा, हे साडेसहाशे. कॉटन फॅब्रिक आहे ना हे?
इसमें कलर चाहिए तो ये सब कलर ऑप्शन है।
हे कलर चार्ट आहे ना? अच्छा, एवढे कलर ऑप्शन आहे यात.
इसमें कि ये भी देख सकते हो कि ये लखनवी चिकन फुलकारी प्रिंट में, इसमें भी कलर चाहिए, इसमें भी कलर मिल जाएंगे आपको।
अरे वा, हे कितीला आहे?
ये सर सेम प्राइस है, फाइव फिफ्टी।
Five fifty.
जी हाँ सर।
अच्छा, म्हणजे हा इकडचा रेंज फाय फिफ्टीचा आहे काय?
हाँ, ये सर सिक्स फिफ्टी है, जो डबल पैडेड कुशनिंग पे।
अच्छा, हा हां, अच्छा, ओके, सॉफ्ट आहे.
ये सिंगल ग्रिपिंग में आता है, कुस्सा मटेरियल में।
सिंगल ग्रिपिंगमध्ये. अच्छा, सिंगल ग्रिपिंगमध्ये साडेपाचशे आणि साडेसहाशे.
जी हाँ, इसमें सिक्स फिफ्टी से थाउजेंड प्लस तक का।
आणि या साईडला आपण बघू शकतो. अच्छा, साडेसहाशेपासून ते थाउजंड प्लस आहे. इकडे लहान मुलांचे आहेत का हे?
हाँ सर, ये टू फिफ्टी थ्री फिफ्टी है।
अच्छा, अडीचशे तीनशे या रेंजमध्ये. हे सगळ्या या लेदरच्या आहेत ना इकडे?
जी हाँ, ये ये एम्ब्रॉयडरी वर्क में, ये एम्ब्रॉयडरी प्लस कढ़ाई वर्क में, इसमें जो पैटर्न, ये सिक्स फिफ्टी है।
हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे ना? ही कितीला आहे एम्ब्रॉयडरीवाली? साडेसहा. आणि कुठलं बोलतोस तो एम्ब्रॉयडरी प्लस?
ये एम्ब्रॉयडरी प्लस कढ़ाई वर्क है, इसमें इनसाइड भी वर्क आएगा आपको, प्रॉपर कढ़ाई वर्क में।
काय सुंदर चप्पल आहे, मस्त आहे हा. काय प्राइस आहे याची?
ये सर सेवन फिफ्टी है।
Seven fifty.
और एक ये सिल्क मटेरियल में आता है, म्यूल्स टाइप में. इसमें कलर चाहिए, इसमें कलर भी है. इसमें चप्पल चाहिए तो आपको चप्पल में भी मिल जाएगा.
कितीला ही? काय प्राइस आहे याची?
ये सर सिक्स फिफ्टी है.
साडेसहाशे. आणि ही चप्पल?
ये चप्पल सेम प्राइस है, सिक्स फिफ्टी.
साडेसहाशे. छान.
इसमें कलर चाहिए, इसमें भी आपको कलर मिल जाएंगे, उसमें भी कलर ऑप्शन है.
स्टॉल नंबर काय तुझा?
Stall number sir seventy six seventy seven.
चल, thank you.
Thank you so much sir.
हे बघा, हा स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे. इकडे बघा ज्वेलरी आहेत. दादा, काय प्राइस आहे ज्वेलरीची?
वन फिफ्टी का आएगा तो
हे दीडशे रुपयाला आहेत. आणि हे मोठंवालं?
सेम रहेगा तो.
सेम दीडशेवालं आहे. यातलं कोणतेही दीडशेला आहे.
हाँ जी.
आणि ही माळ मल्टी कलर?
वो डेढ़ सौ रुपये.
दीडशे रुपये. अच्छा, हे दीडशेवाले आहेत काय? आणि छोटे कितीला ते?
ये पचास का.
हे पन्नास रुपयाला आहे. हे पण दीडशे दीडशे.
ये पायल आएगा.
हे पायल आहेत.
हाँ, वन ट्वेंटी.
कितीला आहे ते पायल? एकशे वीसला. हे वाले कितीला आहे?
वन फिफ्टी का.
अच्छा, दीडशे. अच्छा, हे
टू हंड्रेड का.
हे दोनशे रुपयाला चार आहेत. आणि हे गळ्यातले कितीला आहेत दादा?
वन फिफ्टी का.
हे पण दीडशे रुपयाला. स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे?
पंद्रह सौ रुपये.
किती?
पचास.
पन्नास पासून. आता लास्ट प्राइस किती आहे?
ये साढ़े तीन सौ.
साडेतीनशे लास्ट प्राइस. हे कितीला आहे ते?
ये एक सौ अस्सी का.
एकशे ऐंशी. कलर बघा, पाच कलर. चालेल, thank you. हे बघा, खूप स्टॉलवरती ना आता कोण नाही आहे. सगळे मला वाटतं ना जेवायला गेलेले आहेत. हे बघा, हाही खादीचाच आहे. आपण इकडे खादीचाच आहे. आणि हे बघा, इकडे हा आहे. हा मला वाटतं हा मला वाटतं कोणता आहे? हा ब्लाऊज आहे काय? जरा आवाज बंद करा ना.
ब्लाऊज आहे.
आवाज ब- आवाज.
हो हो
हे कोणता ब्लाऊज आहे हा?
कॉटनचे.
कॉटनचा आहे काय?
हां, प्युअर कॉटनचे आहेत, साडेसहाशेला.
कितीला आहे? साडेसहाशेला. खोलून दाखवल जरा, ओपन करून.
हां, हो.
अच्छा, साडेसहाशेला आहे हा.
साडेसहाशेला, साडेसातशेला विकते कोथीला.
आणि हा
हे साडेसातशेला आहे.
हे साडेसातशेला आहे.
हां, हे सेट आहे लहान मुलांचा.
हे काय आहे? सेट आहे लहान मुलींचा. अच्छा.
हं. हे असं. आणि हे जॅकेट आहेत, बोथ साईड, दोन्ही बाजूने घालता येतं हे.
हा, कितीला आहे?
हे लहान मुलांचे आहेत आणि हे लेडीज जेंट्सचे आहेत.
हे कितीला आहे?
हे आठशेला आहे, सातशेला आहे, हे सहाशेला आहे.
हे आठशेला आहे, सातशेला आहे, हे सहाशेला आहे छोटे.
हां, छोटं.
हम्म, खूप छोटी साईज आहे.
जसं वय असली तसं जॅकेट आहेत.
सगळे आहे तुमच्याकडनं? हे कितीला आहे मोठ्यांचं आहे?
हो, सगळं. हे मोठं पंधराशे पन्नास, सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास.
अच्छा, पंधराशे पन्नास, सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास.
साईज बोथ साईड असते ना, दोन्ही बाजून.
हा, शिलाई पण आहे आणि
आणि शिलाई बघा ना, जवळून खूप मारलेली असते. मेहनत आहे, कष्ट आहेत बायांचं त्याच्यात.
छान आहे. हा, दोन पॉकेट आहेत.
हां, पॉकेट दिलेलं.
छान. ठीक आहे, चालेल.
बाकी हर्बल प्रोडक्ट्स असतात.
हर्बल प्रोडक्ट आहेत ना हे सगळे.
हां हां.
हरिओम बापू, हरिओम.
हरिओम.
हे बघा, हे असं एक्झिबिशन आहे, हे आपण आता बघितलेलं आहे. बघा इकडे कोणच नाही, कोणच स्टॉलवरती नाही, कुठे गेलेत काय माहिती सगळे. हा बघा हा स्टॉल आहे एक, इकडे बघू शकतो लहान मुलांचे बघा स्कर्ट आहे. काय दादा काय प्राइस आहे याची?
टू फिफ्टी के टू,
अडीचशे रुपयाला किती?
दो वन फिफ्टी का एक है।
दोन. हे वाले? अच्छा दीडशेला एक आहे. आणि हे
टू हंड्रेड है, थ्री हंड्रेड है,
दोनशे, तीनशे, साडेतीनशे.
थ्री फिफ्टी
आणि जे मागे सेट आहे हा थ्री पीसचा तो नऊशेला, रेडवाला कोणता आहे तो पण?
जी नाइन हंड्रेड। Naira cut,
Naira cut. आणि हा मधला sharara कितीला?
sharara gharara, same price
Same price. ब्लॅकवाला साडेसातशे.
seven fifty है, सिक्स हंड्रेड
सहाशे रुपयाला काय ते सेट आहे ना, टू पीस सेट आहे.
टू पीस। हाँ
हे कितीला आहे तिकडे? हे साडेपाचशे.
ये फाइव फिफ्टी है, फ्रॉक है। ये टू इन वन आइटम है, नीचे से स्कर्ट है, ऊपर से फ्रॉक पहन सकते हैं।
अच्छा खालून स्कर्ट आहे, वरतून फ्रॉक आहे, टू इन वन आहे.
हाँ टू इन वन है, सिक्स हंड्रेड है।
कितीला आहे ते? Six hundred, साडेपाचशे.
ये फाइव फिफ्टी है और ये फोर फिफ्टी है वन पीस।
अच्छा वन पीस साडेचारशे तो.
ये बच्चों का भी है, टॉप फोर हंड्रेड है और इससे छोटा ये थ्री हंड्रेड है।
अच्छा हा चारशे रुपयाला आहे. हे तीनशे रुपयाला आहे लहानचा.
और ये ब्लू वाला इंडिगो में भी फ्रॉक मिल जाएगा,
अच्छा ब्ल्यूवाला इंडिगोमध्ये पण आहे. कितीला आहे तो?
फाइव फिफ्टी है।
Five fifty.
Three four तो ये इंडिगो लॉन्ग में भी है, सिक्स फिफ्टी
तो साडेसहाशेला आहे. त्यात तो काय आहे तो?
फ्रॉक है लॉन्ग में,
लॉंगमध्ये फ्रॉक आहे. आणि पॅन्ट कशी आहे?
ये फोर हंड्रेड है।
चारशे रुपयाला. चालेल. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.